अ, नमस्कार, अ, माझं नाव हर्षवर्धन देशमुख. अ, मी ओबेनचा सेल्स हेड आहे. आज आपण ओबेनची रोर इझी सिग्मा प्रोडक्ट बघण्यासाठी इथं आलेलो आहे. तर ही अ, ती बाईक आहे. ह्या बाईकमध्ये अ, भरपूर नवीन फीचर्स कंपनीने लॉन्च केलेले आहेत, जसं नवीन five inch T T F T screen, जे कलर स्क्रीन आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला G P S, geo fencing, music alerts, call alerts, S M S alert सारखे फीचर्स येतात. त्याच्याशिवाय नवीन सीट लॉन्च झालेली आहे बाईकमध्ये, जी एक एकदम कम्फर्टेबल एर्गॉनॉमिकली डिझाईन सीट आहे. अ, हा कलर जो आपण बघतो इलेक्ट्रिक रेड, हा सुद्धा एक नवीन कलर आहे. अ, ह्याच्याशिवाय बाईकमध्ये अ, भरपूर दुसरे असे फीचर्स आहेत जे स्टँड आउट करतात, जसे याच्यामध्ये एल एफ पी बॅटरी आहे, ज्याच्यामुळे अ, जे बाईकची परफॉर्मन्स आहे ती भरपूर इम्प्रूव्ह होते. अ, बाईकमध्ये मोनोशॉक येतो. Oben electric as a company आम्ही आमच्या बॅटरीज, मोटर्स स्वतः बनवतो आपल्या बेंगलोरच्या फॅक्टरीमध्ये. त्याच्यामुळे अ, भरपूर व्हर्टिकल इंटिग्रेशन होत आहे ओबेन इलेक्ट्रिकच्या. आणि अ, ही प्रोडक्ट जो हा प्रोडक्ट जो आहे आपण one lakh twenty nine thousand nine nine नाईनच्या प्राईसमध्ये आज कस्टमर्सला ऑफर करत आहोत.